ईदगाह मैदानासमोर गाईचे मुंडके संग्राम जगतापांचा आक्रमक रास्ता रोको कोठला तणावग्रस्त कोठला या कायम संवेदनशील भागात पुन्हा एकदा संतापजनक घटना घडली आहे ईदगाह मैदानासमोर गायीचे कत्तल केलेले मुंडके आढळल्याने संपूर्ण परिसर संतप्त झाला आहे ही घटना केवळ धार्मिक भावना दुखावण्यापुरती मर्यादित नसून जाणीवपूर्वक अस्थिरता निर्माण करण्याचा कट असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे घटनास्थळी हजारो हिंदू धर्मरक्षक जमले असून संतप्त नागरिकांनी संभाजीनगर पुणे रोडवर थेट रास्ता रोको आंदोलन छेडले आहे या आंदोलनाला आमदार संग्राम जगताप आणि विक्रम पासपुते यांनी थेट उपस्थित राहून पाठिंबा दिला आहे यामुळे आंदोलन अधिकच तीव्र झाले आहे दरम्यान पोलीस प्रशासनाने मोठा फौज फाटा तैनात केला असला तरी परिसरात प्रचंड तणाव पसरलेला आहे अफवांचा धुराळा उठत असल्याने वातावरण अधिक गंभीर बनले आहे स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार ही घटना अचानक नसून मागच्या काही दिवसांपासून रचलेला डाव असावा अशी चर्चा सुरू आहे आता प्रश्न असा आहे की हा कट कोणी रचला गायीची निर्दयी कत्तल करून धार्मिक भावना दुखावण्याचा प्रयत्न करण्याचा तोपर्यंत तो कोठला परिसर अस्वस्थतेच्या छायेखाली राहणार आहे तर पहिलं आमचा गोरक्षक बांधव हा सातत्यानं प्रशासनानं पाठ पाठपुरावा करत असतो की गोवंश हत्या असेल गो हत्या असेल बंद झाली पाहिजे कारण सरकारने तसा कायदा देखील अमलात आणलेला आहे पण आपण पाहतो कुठंतरी प्रशासन याच्याकडं फक्त एक आलेला कागद अशा रूपाने पाहत असतो पण या तो तरी हिंदू बांधवांच्या भावना हे प्रशासन लक्षात त्याला गांभीर देखील आणि वारंवार काल देखील आमचे काही गोरक्षक बांधव हे पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये गेले तिथे अधिकारी वर्गाला भेटले त्यांनी निवेदन दिलं पण आजच लगेच चोवीस तास उलटत नाही तोपर्यंत आपण पाहिलं तर ह्या काही या गोरक्षकांची हत्या करणारे आपल्या गोहत्या करणारे जे लोक आहेत हे शहरामध्ये जिल्ह्यामध्ये आपल्या मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतात आणि जसं प्रशासन सांगतं की आमच्यावर कुठे अधिकृत कत्तलखाना आहे अधिकृत जरी कत्तलखाना नसला तरी आज ज्यांचे एवढे मोठे मोहल्ले झाले आहेत या प्रत्येक मोहल्ल्यामध्ये घरामध्ये तुम्हाला सांगतो इथं हे गोहत्या असेल किंवा गोवंश हत्या असेल हे करण्याचं काम सातत्याने राज रोजपर्यंत चालू आहे आणि रात्रीच्या वेळेला बारा एकच्या च्या नंतर इथं ट्रक असतील आयशर गाड्या असतील चार चार टेम्पो असतील किंवा छोट्या रिक्षा असतील ह्या भरून माल बाहेर पाठवायचं काम केलं जातं हे रात्री दीड दोन नंतर सुरुवात होते आणि पहाटेपर्यंत सगळं शहराच्या वेगळ्या कानाकोपऱ्यात तालुका स्तरावरती सुरू असतं आणि त्याचं एक उदाहरण आज आपल्याला त्या रूपाने या ठिकाणी पाहायला मिळालं त्यामुळे आज आमची प्रशासनाला मागणी आहे की जसं आत्ताच आपले श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघाचे आमदार आदरणीय विक्रमदादा पासपूत यांनी जे सांगितलं की आता पाऊस येऊ काही हो सगळे जरी निघून गेले तरी आता आम्ही चार दोन जण त्या ठिकाणी बसून राहणार आहेत आणि जोपर्यंत आजच्या आज ही जर कारवाई तोपर्यंत सुरू करणार नाही तर पोलिसांनी तसा अहवाल हा महानगरपालिका प्रशासनाला दिला आहे हे ताबडतोब म्हणजे मुकुंदनगरचा भाग असेल मुकुंदनगर मध्ये सुद्धा घरामध्ये तुम्हाला सांगतो की फक्त अतिरेकीच नाही तर आजही तुम्हाला सांगतो की तिथं गोवंश हत्या गोहत्या ही मुकुंदनगरच्या घराघरांमध्ये गहरा अनेक ठिकाणी दे देखील केली जाते आणि ज्यामुळं आपल्याला प्रशासनाला आमची मागणी आहे की इथला कुठलाही व्यक्ती आज याच्यामध्ये सगळ्यांची मागणी आहे की हे सगळं आजच्या आजच जमीन दोस्त केलं पाहिजे आणि हे जे काही कृत्य आज जे केलेले लोक असतील हे त्यांनी आजच्या आज या ठिकाणी त्या आरोपीला सुद्धा अटक करणं गरजेचं आहे जर ते आम्हाला अटक झाले पाहायला भेटले नाही तर आम्ही इथून कुठलाही व्यक्ती आम्ही जाणार नाही त्यामुळे पोलीस आपण पाहतो की पोलीस प्रशासनाला आनंद याच्यात वाटतो की सहा तारखेला गणेश विसर्जन झालं आणि आम्ही बारा नंतर शिडी ताब्यात गेलो एवढा आनंद वाटतो प्रश्नाला की आम्ही फार मोठं काम केलं आणि आजही तुम्हाला सांगतो ते शिडी पोलिसांच्या ताब्यात आहे पण गो हत्या करणारे लोक कुठे आहेत हे यांच्या पार्टनर असल्यासारखे हे पोलिसच्या परिसरामध्ये वावरतात पोलिसांबरोबर वावरतात पण सीडीचे मात्र तुम्हाला सांगतो सीडी सोडलेली नाही कशामुळं गरेच विचारतात सीडी वाजला पण गोहत्या करणारे लोक हे कुठं आहेत हे पोलिसांबरोबरच साठवलोट करून करत असताना आपल्याला पाहायला मिळतात त्यामुळं आज आमची मागणी आहे की जे स्वतःला शिडी पकडल्यानंतर गणेश विसर्जनाची शिडी पकडल्यानंतर ज्यांना वाटतं की आपण शौर्याचं काम केलं तर त्यांनी आज त्या अधिकारी वर्गानं हे आरोपी सुद्धा धरण्याचं काम आजच्या या ठिकाणी करावं जर त्यांनी ते अधिकारी अधिकाऱ्यांनी जर ते लोक पकडले नाही तर आज आम्ही या ठिकाणून उठणार नाही त्यामुळे आमची प्रशासनाला मागणी आहे की तुम्ही ते आजच्या आज ते पाडण्याकरता पुढाकार घ्यावा आणि दुसरी ते जे लोकांनी कृत्य केलेलं आहे ते आजच नाही रोज इथं आपल्याला पाहायला मिळतं पण प्रशासन येतं ते उचलून घेऊन जातं मग त्यामुळे आपल्याला लक्षात येत नाही पण आज तर दुर्दैवन ही जर चांगली गोष्ट नाही दुर्दैव आहे की आज हे सर्व लोकांसमोर आलेलं आहे त्यामुळे आमची मागणी आहे हे जे काही केलं कुठे असं लोकांना अटक करावी त्यांच्यावरती काहीतरी प्रतिबंधक कारवाई ही देखील आज त्यांच्या माध्यमात होणं गरजेचं आहे संपूर्ण राज्यामध्ये आमचं सरकार आल्यापासून झालेली आहे दुर्दैव असं आहे की आज मी माझा अवकाळी पाऊस झाला होता आमच्या मतदारसंघात तो दौरा करून कलेक्टरांकडे भेटायला चाललो होतो आणि इथे रस्त्यावरती गर्दी का झाली आहे म्हणून उतरलो तर एका कुत्र्याने एका पिशवीतलं एक मास बाहेर काढलं काय म्हणून काही इथल्या स्थानिक लोकांनी ज्यास उघडून पाहिलं त्यावेळेस लक्षात आलं की हे म्हणजे दुर्दैव हे वाटतं की आज पालिकेला म्हणजे आमच्या आता हे सगळे संघटनेचे कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित आहेत यांना वेळोवेळी यांनी निवेदन दिलेत की या रस्त्यावरती दुर्गंधी होते साफसफाई करा ती दुर्गंधी कशाची होती हे पाहिजे दिलं सोडून आणि दुसरी कोणती कारवाई झाली नाही आज जर कुत्र इथं रस्त्यावर आलं नसतं तर हे कळायला पण नसतं पिशवी भाडली नसते तर कळालं नसतं कुत्री एकमेकांच्या भांडतात म्हणून ट्रॅफिक जॅम झालं होतं का भांडतात पाहिलं गेलं तर त्या पिशवीमध्ये या सगळ्या गोष्टी सापडलेल्या हे आहिल्यानगरच्या अधिकाऱ्यांचं दुर्दैव आहे आमच्या सगळ्यांचा समज असा आहे की हे अधिकारी सामील आहे त्याच्यामध्ये वे ज्या वेळेस आमचे पदाधिकारी सांगतात पदाधिकारी सांगतात पदा की घरोघरी सांगता सांगता आज निवेदन दिलं की उत्तर असं मिळतं की इथं कोणत्याही प्रकारे कत्तलखाणे चालू नाही ठीक आहे कत्तल खाणे चालू नाही आलो आलं कुठनं याचा तपास करा ना आणि याचा तपास करायचा नाही पोलीस म्हणतात की आम्ही आम्हाला सगळे पाडण्यासाठी बंदोबस्त दिलेला आहे जर पालिका प्रशासनाला बंदोबस्त दिला असेल तर तो, तो बंदोबस्ताचा उपयोग का करत नाही तुम्ही काही हप्ते चालू आहेत का तुमचे आणि तुम्हाला त्यांच्याकडनं काही जर मलाही मिळत असेल तसं सांगा आम्हाला आम्ही तुमच्या सहित तुमच्या घरासहित पाडायची आमची सगळ्यांची तयारी हे अधिकारी जाणीवपूर्वक ठराविक लोकांना पाठीशी घालतात आणि आज जर कारवाई झाली नाही तर पाऊस येऊ द्या रात्र होऊ द्या दिवस उगू द्या आमचे कार्यकर्ते आम्ही ह्या जागेवरनं हलणार नाही त्यामुळे तात्काळ इथं महापालिकेचं प्रशासन इथं आलं पाहिजे आणि त्यांनी कारवाईला सुरू केलं पाहिजे कारण नुसती आश्वासनावरती खेळ चालणार नाहीये ठीक आहे आम्ही मान्य करतो की तुमच्याकडे माहिती चुकीची येत असेल आज पुरावा आलाय समोर पुरावा आहे आणि पुरावा एक मुख्य जनावरही दिलाय एका मुख्य जनावराचा त्या ठिकाणी बळी जातोय आणि त्याचा पुरावा जर एक मुका जनावर देत असेल तर याच्यापेक्षा दुर्दैवी घटना कोणतीही नाही अहिल्यानगरच्या दृष्टिकोनातला आजचा दिवस हा काळा दिवस आहे कारण आम्ही इतका प्रयत्न करतोय आज म्हणजे आम्ही तिथं पोटतिळ बसून आमचा प्रत्येक कार्यकर्ता सांगतोय प्रत्येक व्यक्ती सांगतोय की गोवंश हत्या होता कामा नाही आणि ही होती अहिल्यानगरमध्ये होतीये हे आम्ही ओढून सांगतोय तर आम्हाला चुकीचं ठरवलं गेलं आज वास्तव्य या ठिकाणी आहे त्यामुळे तात्काळ जोपर्यंत पालिका प्रशासन येत नाही आणि कारवाईला सुरुवात करत नाही तोपर्यंत आम्ही या जागेवरनं उठणार नाही असं समज घ्या की इथं एखादा व्यक्ती मेलेला आणि त्याचं प्रयत्नाला आम्ही हात लावत नाहीये त्यावेळेस काय केलं असतं पोलीस प्रशासनाने पोलीस प्रशासनाने आम्हाला विनंती केली पण जोपर्यंत पालिका प्रशासन याच्यावर कारवाई मध्ये अधिक माहितीसाठी स्टार इंडिया वन न्यूज पाहत राहा चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा